नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आमच्याकडे ना वीकेंड स्पेशल एकदम मस्त मेनू होता आणि फादर्स डे पण होता कालचा, अगदी विशेष. तर त्याच्यासाठी एकदम आम्ही खास पदार्थ बनवलेला होता. तर तो खास पदार्थ तुमच्यासोबत शेअर करावा अशी माझी इच्छा होती आणि तो आज मी घेऊन आलेली आहे. तर हा अगदी विदर्भ स्पेशल आहे आलुबोंडा तर्री. याला आलू बोंडाच का म्हणतात, बटाटावडा नाही म्हणत याला, <laughs> कारण आलुबोंडा हा विदर्भात खूप विशेष पद्धतीने केला जातो. त्याचं आवरण छान जाडं असतं आणि खूप मस्त असतो आणि तो असा छान तर्रीसोबतच खाल्ला जातो चण्याच्या. अशी मस्त तेलाचा तवंग सुटलेली, टोमॅटो असलेली तर्री आणि हा असता मस्तपैकी गुबगुबीत आलुबोंडा. याची एक वेगळी खास मस्त चव असते. तर ती तुमच्यासोबत मी शेअर करते, विदर्भ स्पेशल आलुबोंडा तर्री रेसिपी. बघूया आपण कशी करायची आहे अगदी सोप्या पद्धतीने. खूप काही विशेष याचं नसतं, फक्त प्रकार थोडासा वेगळा आहे आणि एकदम झणझणीत आहे नागपुरी स्टाईल. तर बघा किती छान दिसतंय, तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं असेलच ना. चला बनवूया. तर हे मी घेतलेले आहे चणे, काळे चणे रात्रभर भिजवलेले आहे आणि ते मी त्यात कुकरला उकडायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये हळद मीठ घालणार आहे आणि 2 बटाटे पण त्याच्यासोबत उकडायला ठेवणार आहे. हे थोडंसं काय म्हणतात त्याला, गरम मसाला आहे, तो मी आपल्या वाटणासाठी घेणार आहे. तो काय काय आहे तो मी तुम्हाला नंतर सांगेनच. हे बटाटे उकडून घेतले, ते आपण आता छान चिरून घेऊया आणि आपले चणे पण उकडून झालेले आहे. याच्यात चवीप्रमाणेच थोडंसं मीठ आणि हळद घातलं इतकंच. आपण जो मसाला अर्थात तर्री जेव्हा करू तेव्हा त्याच्यासाठी ते सुकं जे मसाले होते त्याच्यामध्ये आपण 4 लवंगा घेतले आहे, 4 मिरी घेतलेली आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं असं छान आपण किसून घेतलेलं आहे. खोबरं आहे थोडंसं आणि 2 टीस्पून खसखस आहे. आता आपण आपले बटाटे तयार आहेत उकडलेले, त्याच्यामुळे आधी आपण भाजी करून घेऊया, म्हणजे ती थंड होईल आणि मग आपल्याला बटाटे वडे करायला सोपं जाईल. तर ही स्टेप आधी करून घ्यायची. तर थोडंसं तेल टाकलं मी त्याच्यात, अर्धा चमचा जिरं मोहरी घातले, 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आहे, हिंग घालायचं आहे थोडंसं आपल्याला. आणि आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण हे जे आहे थोडंसं ते घालणार आहोत. याच्यामध्ये मिरची घातलेली आहे मी, 2 ते 3 मिरच्या घ्यायच्या आपल्याला. याच्यामध्ये थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 4 पाकळ्या घेतलेल्या आहे आणि हे छान क्रश करून घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे, अर्थात खलबत्त्यामध्ये, मिक्सरला नाही केलेलं आहे. ते आपण याच्यामध्ये घालूया. आणि ते झालं की मग याच्यामध्ये आपण थोडेसे धणे पण कुटून घेऊया. खलबत्त्यामध्येच थोडेसे धणे कुटून घ्यायचे. या भाजीला धण्याची टेस्ट खूप मस्त लागते आणि खूप छान चव येते. म्हणजे जसं सामोसामध्ये तुम्ही खाता तर तसंच या आलूबोंड्याच्या भाजीमध्ये पण धण्याची चव ही खास असते. त्याच्यामुळे धणे आवर्जून टाकायचे, ते छान कुटून टाकायचे थोडेसे. साधारण 1 ते 1.5 चमचा आपण ते धणे घेतलेले आहे. आता हे आपले मसाले छान परतून झाल्यावर आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकी हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून इतकं धणेपूड घालायचं आहे. आपण याच्यात मिरची घातल्यामुळे हळद तिखट घालणार नाही आहे, थोडासा गोडा मसाला घालूया आपण आणि मीठ घालायचं आहे आपल्या चवीप्रमाणे, जसं तुम्हाला लागतं तसं. जर तुम्हाला मिरची चालत नसेल तर तुम्ही तिखट पण वापरू शकता. आणि असे छान मसाले छान परतवून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात आपला उकडलेला जो बटाटा आहे तो घालायचा आहे. हे 2 मोठे बटाटे याच्यात साधारण 9 ते 10 असे बटाटे वडे होतील इतके हे बटाटे आहेत. तर तुम्ही माणसांप्रमाणे याचं प्रमाण वाढवू शकता. हे 3 माणसांना इतके साधारण पुरतील इतके बटाटे वडे आहेत, होतील म्हणजे याचे 9-10 होतील. तर आपण हे असा छानपैकी आता हे बटाटे याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि ही भाजी छान आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण स्मॅशरनी पण त्याला छानपैकी असं एकजीव करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपले वडे आपल्याला गोल गोल छान करायला व्यवस्थित होतील, ते आपले एकजीव आणि व्यवस्थित होणार आहेत. तर हे स्मॅशरनी आपण छानपैकी याला एकजीव करून घेऊया. तर आपली ही अशी बटाट्याची भाजी एकदम रेडी आहे. ही खूप वर्सटाईल भाजी आहे, तुम्हाला माहितीच आहे. हे तुम्ही अशी भाजी डोशासोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता जर जास्त स्मॅश केली नाही तर. त्याच्यानंतर आपण याचे आलू पराठे पण बनवू शकतो. तर अशी ही वर्सटाईल भाजी आहेच, बटाटा आहेच तसा. तर आपण हे छान स्मॅश करून घेतलं की याच्यावर फक्त आपल्याला आता कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं लिंबू वगैरे पण पिळू शकता या भाजीवर, तुम्हाला थोडी आणखी थोडी टँगी चव हवी असेल तर. अशी आपली ही भाजी झणझणीत तयार आहे. मिरचीमुळे एकदम मस्त स्वाद लागतो आणि थोडीशी तिखटच बनवायची, कारण वरतून याच्यावर बेसनाचं आवरण असतं, आलू बोंडा असतो, त्यामुळे थोडीशी भाजी छान खमंगच बनवायची म्हणजे ती छान लागते. तर आपली ही भाजी आधी बनवून घेण्याचं कारण असं आहे की भाजी थंड झाली पाहिजे, म्हणजे त्याचे वडे छान होतील. बघा किती सुंदर दिसते आहे आणि मग ते आपल्याला आवरणात छान करून आपल्या तळायला सोपं पडेल, त्यामुळे भाजी आधी करून गार करून घ्यायची आहे. मग आता आपण हे काय करणार आहे, ते तर्रीसाठी आपलं वाटण करणार आहे. आपण हा साधारण एक मोठा कांदा घेतला आहे, उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे. तो आपण अगदी थोड्याशा तेलामध्ये परतून घेणार आहे, जास्त नाही घालायचं, अगदी छोटासा चमचा तेल घालायचं आहे. याच्यामध्ये 10-15 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आपण वाटणात ही घालणार आहोत. हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. आणि याच्यात आता सुके मसाले घालायचे खडेवाले. तर खोबरं घेतलं आहे मी थोडंसं, अगदी थोडंसं असेल, 2 ते 3 चमचे म्हणा तुम्ही डेसिकेटेड घेतलं तर. याच्यामध्ये दालचिनीचा एक मोठा तुकडा आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. 4 लवंग आहे, 4 काळी मिरी आहे आणि 1 ते 2 टीस्पून इतकं मी खसखस घेतलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही वेगळे मसाले घालायचे असेल तर घालू शकता, म्हणजे चक्रीफूल घालू शकता तुम्ही, मोठी वेलची घालू शकता मसाल्याची, असे अजून 2-3 खडे मसाले तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर असे हे छान या खड्या मसाल्यांचा स्वाद या तर्रीला खूप छान लागतो, त्यामुळे खडे मसाले आवर्जून घालायचे आणि हे ताजेच असे या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. हा कांदा छान शिजेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे वाटण तयार करण्यासाठी आपण हे करतो आहे.
तर असे छान ह्याला परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ह्याला पण आपल्याला थोडंसं गार करून मग मिक्सरला घालायचं आहे. त्यामुळे हे आधी असं छान परतवून घ्यायचं आहे आणि थंड करायला मग ठेवायचं आहे. फक्त याच्यामध्ये कांदा व्यवस्थित शिजला पाहिजे इतकंच बघायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की लवकर शिजत नाही आहे तर थोडंसं तुम्ही अगदी चवीपुरती मीठ घालू शकता, म्हणजे मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजेल. तर आपले हे असं वाटणाची आता आपण तयारी केलेली आहे. तर आपण आता हे थंड करायला ठेवूया एका प्लेटमध्ये आणि मग मिक्सरला घालूया. मिक्सरला घालताना हे सगळं घालताना मी याच्यामध्ये जेव्हा परतताना मिरची घातली नव्हती, कारण खड्या मसाल्यांनी छान खमंगपणा आणि तिखटपणा येतो, झणझणीतपणा येतोच, त्यामुळे मिरची घातली नव्हती. पण मी आत्ता घालते आहे. तुम्हाला वाटत नसेल तर नका घालू किंवा वाटत असेल तर आणखी वाढवू पण शकतात, कारण मी एकच मिरचीचा तुकडा घातलेला आहे. कारण खडे मसाले जितके जास्त घालू तितका उग्रपणा मसाल्याला येत जातो, म्हणजे त्यामुळे तिखट घालायचं पण प्रमाण कमी करावं लागतं. तर त्यामुळे खूप उग्र करायची नाही आहे, चवीला छान करायची आपल्याला ही तर्री. तर एक मिरची घालून थोडं पाणी घालून मी वाटण तयार करून घेतले. आता आपण तर्रीला एकदम सुरुवात करूया. तर याच्यामध्ये तर्री करताना मात्र तेल जास्त घ्यायचं आहे, जरा 2 ते 3 चमचे घ्यायचे, म्हणजे टीस्पूनपेक्षा मोठे चमचे घ्यायचे आहेत. जरा आपण परतवायला जे घेतो त्या चमच्यानी. त्याच्यामध्ये थोडं हिंग, जिरं, मोहरी घातलेलं आहे आणि आपलं हे जे मिक्सरला आपण वाटण केलं आहे कांदा आणि खडे मसाल्यांचं, ते आपण आता याच्यामध्ये घालूया. ते असं घालून घ्यायचं आहे आणि ह्याचं आपण पाणी घालून ते केल्यामुळे थोडंसं पाणी आटून घ्यायचं आहे आणि हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला परतवून परतवून. तर हे शिजवताना मात्र गॅस व्यवस्थित मीडियम ठेवायचा आणि शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये हे मी घातलेलं आहे तर 5-6 लसणाच्या पाकळ्या आहे आणि थोडंसं आलं आहे. तर तुम्ही म्हणाले वाटणात का नाही घातलं, तर तसंही घालू शकतो, काहीच हरकत नाही आहे. पण अशीही चव चांगली लागते आणि तसंही थोडं किसून घेतल्यामुळे एक त्याचं वेगळं टेक्स्चर येतं आणि वेगळा स्वाद पण लागतो. तर तसंही करून बघू शकता तुम्ही, किंवा मग तुम्ही वाटणात पण घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. आता हे आपल्याला शिजवताना, हे वाटण शिजवताना आपण याच्यात मसाले घालून घालून याला छान शिजवून घेऊया. तर मी साधारण 1 ते 1.5 टीस्पून इतकं धणेपूड घेतली आहे, मग अर्धा टीस्पून इतकी हळद घेतली आहे, 1 ते 1.5 टीस्पून मी गोडा मसाला घेतलेला आहे आणि हे घेतलेलं आहे मी साधं तिखट, आपण जे रोजच्या जेवणात वापरतो ते 1 टीस्पून घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून मी घेणार आहे काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट हे आवर्जून घ्यायचे कारण आपल्याला रंग तर्रीला खूप सुंदर आणायचा आहे. तुम्ही हे थोडंसं काश्मीरी लाल तिखट अजून वाढवू शकता आणि तुम्हाला जर तिखट साधंवालं घालायचं नसेल तर ते पण नका घालू, किंवा मग नुसती मिरची घातली आहे आणि तिखट नाही घातलं असंही करू शकता, किंवा तिखट घालून मिरची वगळू शकता असंही करू शकता, कारण खड्या मसाल्यांनी त्याला छान खमंगपणा येणार आहेच. आता हा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे जोपर्यंत सगळे मसाले छान शिजत नाही, एकजीव होत नाही आणि तेलाचा छान तवंग सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आता मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला, साधारण 1 ते 1.5 टीस्पून इतकं आपण याच्यात मीठ घालूया. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
ते तुम्ही आवडीप्रमाणे बघा. आणि चणे टाकल्यानंतर आणि छान पाणी वगैरे टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी पण त्याची चव तुम्ही घेऊन बघू शकता. आता हे बघा, आपला मसाला खूप छान परतला गेलेला आहे, मस्त तेल सुटतं आहे बाजूबाजूनी, तुम्हाला कडेने दिसतच असेल. आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे, छान रंग बदललेला आहे, त्याचा काळपटसर रंग झालेला आहे. आणि तेल पहा किती छान सुटलेलं आहे आजूबाजूला. तर आपलं हे वाटण, ही ग्रेव्ही एकदम मस्त तयार आहे. असं ग्रेव्ही बनवून पण तुम्ही डब्यात फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा काढूनही करू शकता. तर हे आता आपले उकडलेले चणे, याच्यामध्ये पण आपण हळद आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही लक्षपूर्वक घालायचं आहे. आता हे छान परत आपल्या या मसाल्याला कोट करून छान परतवून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी आधीच तयार करून ठेवायचं आहे आणि आपण जेव्हा चणे उकडले होते ते पण पाणी आपण याच्यामध्ये वापरणार आहे. तर साधारण याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जितकी पातळ हवी आहे त्याप्रमाणे ठेवा आणि हे थोड्या थोड्या वेळाने घट्ट पण होत जातं हे सारण, हे वाटण, त्यामुळे पाणी जास्त घाला कारण तर्री एकदम पातळसरच असते, खूप घट्ट नसते. त्याच्यात चणे आणि पाणी असंच असतं ते, तर पातळच असते ही कन्सिस्टन्सीची. तर बघा किती सुंदर तेलाचा तवंग सुटलेला आहे आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि घमघमाट सुटलेला आहे अगदी. तो तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही पण रंगामुळे तुम्हाला लक्षात आलंच असेल. आतापर्यंत आपण ती ग्रेव्ही, आपलं वाटण, तर्री जी आहे तिला उकळायला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपली बटाट्याची जी भाजी आहे ती थंड झालेली आहे. तर असं हे गार झालेलं भाजीचे आपण हे असे वडे करून घेऊया. छान एकसारखा आकार करायचा, तुम्हाला किती लहान मोठा कसं करायचं ते तुम्ही बघू शकता. एवढ्या या दोन बटाट्यांमध्ये साधारण 9 ते 10 इतके बटाटे वडे होऊ शकतात. याला आलूबोंडा का म्हणतात ते नंतर कळेल तुम्हाला. आता सध्या हे बटाटे वड्यांचीच भाजी म्हणूया आपण याला, कारण ती पण अशीच करतात. फक्त पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा बटाटावडा करतात तेव्हा त्याचं वरचं आवरण जे असतं ते एकदम पातळ असतं, त्याच्यातनं भाजी दिसते अशी. पण जेव्हा विदर्भ साईडला केला जातो त्याला आलूबोंडा असं म्हणतात, तो त्याचं आवरण खूप जाड असतं वरचं आणि त्यातनं भाजी दिसत नाही आणि खूप छान गोल गरगरीत असे असतात ते, तर म्हणून त्याला आलूबोंडा असं म्हणतात. आणि असे ते तर्रीसोबतच खाल्ले जातात, ते नुसते खाल्ले जात नाही किंवा पावासोबत पण खाल्ले जात नाही. तर असे आपले हे 9-10 आलूबोंडे तयार आहेत, आलूबोंड्याची भाजी तयार आहे. आपली इकडे तर्री पण छान उकळलेली आहे, मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. तिला असे छान उकळू द्यायची आहे तिला. काही जण याच्यामध्ये ना बेसन पण घालतात, म्हणजे तर्रीला बेस यायला. हे बघा कसा मस्त कट सुटलेला आहे अगदी. तर आपण याच्यामध्ये आता काय घालणार आहे तर नागपुरी पद्धतीने अगदी आपण याच्यामध्ये वरतून टोमॅटो घालणार आहे. नागपुरी तर्रीमध्ये टोमॅटो हा असाच घातला जातो आणि तो खूप सुरेख दिसतो आणि छान लागतो पण तो खाताना. तर हा एकच टोमॅटो आहे, तो छान धुवून मी कट करून घेतला. याच्या फोडी अशा मोठ्या मोठ्याच करायच्या आणि त्याला अशा वरतून घालायचा, खूप शिजू द्यायचं नाही आणि एकदम कच्चं पण ठेवायचं नाही. आता ही आपली तर्री एकदम रेडी आहे. कोथिंबीर पेरूया मस्तपैकी आणि हिला छान परत असंच ठेवूया, थोडा वेळ उकळत ठेवूया. किती सुंदर दिसते ना, एकदम टेम्पटिंग आणि यम्मी आणि तितकी झन्नाटेदार झालेली आहे मस्तपैकी. तर अशी ही तर्री आपली तयार आहे नागपुरी आलू बोंड्यासोबत खाण्याची. तर आपण ही अशी छान उकळून घेतलेली हिला बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण आता आपली सगळ्यात शेवटची पायरी जी आहे ती करायला घेऊया. हे मी घेतलेलं आहे बेसन, साधारण 1 ते 1.25 कप इतकं मी बेसन घेतलेलं आहे तेवढ्या 10 वड्यांसाठी. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहे आता आणि हे तुम्ही चाळून पण घेऊ शकता किंवा असंच घालू शकता. याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहे अर्धा टीस्पून इतकं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं हिंग घालूया. तुम्ही ओवा पण घालू शकता, मी घातलेला नाही आहे, तुम्ही ओवा पण घालू शकता. याच्यामध्ये मी थोडी हळद घालते अर्धा टीस्पून इतकी. आणि आता आपण याच्यामध्ये ना पाणी मात्र थोडं हळूहळू करत घालायचं आहे. हे भिजवताना खूप म्हणजे आपण जसं भज्यांसाठी वगैरे करतो अगदी तसं नाही करायचं आहे, त्याच्यापेक्षा पण थोडी घट्ट अशी कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. कारण हे आपले वडे जे आहे त्याला असं ते आवरण व्यवस्थित कोट झालं पाहिजे वरतून, ते पातळ दिसता कामा नये किंवा त्याच्यातनं भाजी दिसता कामा नये. त्याच्यामुळे आपल्याला हे बेसन जे आहे, हे चण्याचं जे पीठ आहे ते आपल्याला छानपैकी घट्ट भिजवून घ्यायचं आहे बटाट्या वड्यांसाठी, आलू बोंड्यासाठी. तर हे बघा मी अगदी थोडं थोडं करत पाणी घालते, याच्यात गुठळ्या पण राहता कामा नये. साधारण मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, पण तितकं मला पूर्ण लागलेलं नाही आहे, थोडंसं अगदी पाव कप पाणी राहिलेलं आहे त्याच्यातलं. तर 1/4 कप इतकंच पाणी लागलेलं आहे. हे बघा असं छान व्यवस्थित कन्सिस्टन्सी त्याची झाली पाहिजे घट्टसर आणि एकदम म्हणजे गुठळ्या पण राहता कामा नये, त्यामुळे छान फेटून घ्या त्याला एकदम. आणि याच्यामध्ये तिखट वगैरे घालायची काहीही गरज नाही आहे. हळद पण तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडी कमी घालू शकता, बाकी याच्यात काही घालायची गरज नाही आहे, कारण आपण भाजी आणि तर्रीमध्ये सगळे मसाले घातलेले आहेत, तर त्याचा तो एक छान चव बटाट्या आलू बोंड्याला येतेच. थोड्या वेळाला ठेवून दिल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यात अर्धा टीस्पून इतका बेकिंग सोडा मी घालणार आहे. तुम्ही इनो पण वापरू शकता किंवा मोहन पण घालू शकता तेलाचं, गरम तेलाचं. सोडा घातल्यानंतर आपल्याला छान फेटून घ्यायचं आणि सोडा जेव्हा एकदम शेवटच्या क्षणाला घालायचा आहे, ज्या वेळेला तुम्ही कढई बाजूला तापत ठेवलेली आहे, तेल छान गरम झालेलं आहे, त्यावेळेला तुम्ही एकदम सोडा घाला आणि सगळं आपलं तयार आहे त्यावेळेला तुम्ही सोडा घालायचा आहे. सोडा एकदम वेळेवर घालायचा आहे आणि जेवढं मिश्रण तुम्हाला करायचं आहे तेवढ्याच याच्यात सोडा घाला, सगळ्या ह्याच्यात घालू नका जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर. आता एकदम मस्त तापलेलं तेल असेल त्याच्यामध्येच आपले बटाटे वडे आलू बोंडा अर्थात सोडायचा आहे. खूप थंडगार तेलामध्ये घालायचं नाही आहे आणि छान फटाफट पटापट त्याला उलटून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त फुगतात अगदी टम्म आणि याचं आवरण पण अगदी छान जाडसर झालेलं आहे, कारण आपण सोडा घातला आणि घट्ट पण आपलं मिश्रण होतं त्यामुळे. तर असे हे आपले बटाटे वडे अगदी थोड्या वेळात तयार होतात, खूप वेळ याला लागत नाही. बाकीची तयारी जर फटाफट झाली तर हे लवकर होतात. तुम्ही नुसते पण असे बटाटे वडे खाऊ शकता आणि हा वडापाव म्हणून पण तुम्ही खाऊ शकता पावामध्ये घालून. तर असा हा आपला आलू बोंडा तयार आहे नागपुरी स्टाईलने. तर आपले हे असे आलू बोंडे आपण काढून घेऊया आणि एक एक करत दोन दोन तीन तीन असे करत आपण त्याला घालूया. तर हे बघा, छान सगळीकडनं व्यवस्थित त्याला परतवून घ्यायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे. अगदी लवकर शिजतात हे गरम तेलात, छान 5-7 मिनिटात हे होऊन जातात. तर अशा पद्धतीने आपला आलुबोंडा तयार आहे. तुम्ही हा असा जाड आवरणाचा आलुबोंडा कधी खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर नक्की अशा पद्धतीने करून बघा. थोडंसं घट्ट मिश्रण करायचं आहे बस, आणि छानपैकी असा मस्त तर्रीसोबत तो खायचा आहे. त्याचा स्वाद एकदम अनोखा आणि वेगळा येतो आणि या पदार्थाची लज्जत एकदम वाढून जाते. तर नागपूरला गेलं तर नक्की ट्राय करा आणि नसाल गेला तर घरी ट्राय करा या पद्धतीने. आणि पावसाळा जवळ येतो आहे त्यावेळेला असे पदार्थ तर खावेसे वाटतातच. तर बाहेर खाण्यापेक्षा घरी खाण्याची पण एक मज्जाच असते. तर कधी कधी पावसाळ्यात नको वाटतं बाहेरचं खाणं, त्यामुळे असं गरम गरम खावंसं वाटलं की घरीच करून बघायचं. आमच्यासाठी तर काही पर्याय नसतो, त्यामुळे आम्ही घरीच करतो <laughs> आणि असे गरमागरम पदार्थ खातो. बघा, छान आपले आलूबोंडा आपला शिजलेला आहे आणि व्यवस्थित मस्त टम्म फुगलेला पण आहे. तर आपले हे आलूबोंडे रेडी झालेले आहेत, आपली तर्री पण रेडी आहे. बस आता आपल्याला ते घ्यायचं आहे छानपैकी खायला. तर अशा पद्धतीने आलूबोंड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली ही रेसिपी हे मला नक्की सांगा तुम्ही आणि करून बघा आवर्जून. कधी केली नसेल तर, आणि केली असेल तरीही करून बघणारच आहात तुम्ही परत, कारण ती एकदा केली की ती खावीशीच वाटते पुन्हा पुन्हा. तर असा ब्रंच म्हणून पण तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळच्या स्नॅक्सला पण खाऊ शकता. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला आवर्जून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते आहे. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करा, सबस्क्राईब पण आवर्जून करा. आणि आलूबोंडा म्हटला की त्याच्यासोबत मिरची तर हवीच. तर अशा या गरमागरम तेलात मी स्लाइड्स केलेल्या 2-3 छान मिरच्या पण तळून घेतल्या, ज्याच्यावर मस्तपैकी मीठ घालून आपल्याला आलूबोंड्यासोबत खायची आहे ही मिरची. तर अशी मिरची पण रेडी आहे, आपले सगळे एलिमेंट्स तयार आहे. आता आपण मस्तपैकी सर्व करायला घेऊया हा आलूबोंडा तर्री. आणि नागपुरी स्टाईल पद्धतीने कसं खातात ते पण दाखवते. बघा, आपले सगळे आलूबोंडे तयार आहे आणि त्याच्यावर मिरची मस्त, आ हा हा काय मस्त दिसतं आहे अगदी. हे प्रकरण एकदम चविष्ट, भन्नाट आणि दिसायला सुंदर आहे. हे बघा, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी मस्त जाडसर आवरण आहे आणि खूप सुंदर लागतं. तर नक्की ट्राय करा आणि Janije Yadnyakaramला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटूच. बाय.